ओम विद्यालंकार शिक्षण संस्थेच्या संस्थापिका व सचिव गुरुवर्या अनुपमा मधुकर नार्वेकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम अस्मिता कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. सदर कार्यक्रमास 450 लोकांची उपस्थिती होती. त्यात संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मनीषा प्रणील नायर, उपाध्यक्षा संजीवनी संजय रुमडे, कार्यवाह अस्मिता सुजित खोचरे व खजिनदार तृप्ती राहुल वाघदरे तसेच सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती तर होतीच, परंतु अनेक मान्यवरांची उपस्थितीही होती. कार्यक्रमास उपस्थित सर्वच मान्यवरांनी आपल्या मनोगतातून नार्वेकर मॅडमच्या स्मृतींना उजाळा देऊन मनपूर्वक श्रद्धांजली वाहिली व त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील थोर कार्याचा गौरव केला. या कार्यक्रमात गुरुवर्या अनुपमा नार्वेकर मॅडमच्या आठवणी असलेल्या स्मृतिगंध विशेषांक पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले व त्या पुस्तकाच्या प्रती व मॅडमचे स्मृतिचिन्ह सर्व उपस्थितांना भेट देण्यात आले. या प्रसंगी मॅडमच्या स्मरणार्थ दोन कर्तव्यवान महिलांचा सत्कारसुद्धा करण्यात आला. तसेच उत्कर्ष बाल मंदिर या शाळेतील 20 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती जाहीर करण्यात आली. मॅडमच्या जीवनावर तयार केलेली चित्रफीत पाहून उपस्थित सर्वच जण भावूक झाले. शिक्षण क्षेत्रात मोलाची व भरीव कामगिरी करणाऱ्या या शिक्षण तपस्विनीला सर्वांनीच जड अंतःकरणाने आदरांजली अर्पण केली. पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली.